बोध्दूल परिवारातील इको फ्रेंडली गणपती घरातील कुंडीत विसर्जन. सोलापुरातील पूर्व विभाग येथील बोध्दूल परिवारातील विद्या व वृंदा हिने पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणपती घरीच स्वतः तयार करण्यात आलेला इको फ्रेंडली गणपती बाप्पा 10 दिवसानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत घरीच पाण्याच्या कुंडीत विसर्जन करण्यात आले. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी व पाणी दूषित होऊ नये या उद्देशाने घरीच पाण्याच्या कुंडीत गणपती विसर्जन करण्यात आले आणि हे पाणी तुळशी या झाडाला, अन्य झाडांना घालण्यात आले. प्रसंगी निरंजन बोध्दूल, वृंदा बोध्दूल, उमाबाई बोध्दूल, आदित्य बोध्दूल, कन्हैया बोध्दूल, आरुष बोध्दूल आदी उपस्थित होते.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.